तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर तुमचं स्वागत आहे अविनाश ग्राफिक डिझाईन या चॅनलवरती. तुम्हाला तर थंबनेल बघून कळलंच असेल, आज आपण तुळशी विवाहावरती एकदम नाद खुळा बॅनर करणार आहे भावांनो. बघू शकता कशा प्रकारे आपलं बॅनर असणार आहे, एकदम नाद खुळा असणार आहे भावांनो, क्वालिटी एकदम. चला तर उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया. सर्वात आधी आपण आपलं पिक्सल लॅब खोलून घेऊ भाऊ. तुम्हाला तुमचं पिक्सल लॅब खोलून घ्यायचं आहे भावांनो. जर का भावांनो या पिक्सल लॅबवर हे हे पिक्सल लॅब तुम्हाला लागत असेल तर याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ आणणार आहे भावांनो. फक्त तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला लागत असेल तर हे पिक्सल लॅब आपण देऊन टाकू भावांनो, तुम्हाला काही हरकत नाही त्यात. सर्वात आधी आपण बॅकग्राऊंड पाहून घेऊ आपल्याकडे कशा प्रकारे बॅकग्राऊंड येतं भावांनो. हे बॅकग्राऊंड दोन फोटोचं केलेलं आहे आणि सर्व जे काही मटेरियल यूज करणार आहे मी या व्हिडिओमध्ये ते आपल्या प्रिंटरेस्ट ॲपवरून डाउनलोड केलेलं असणार आहे भावांनो. त्यात काही ताण घेऊ नका. बॅकग्राऊंड कुठून केलं दादा, कशा प्रकारे केलं, क्रोमवरून डाउनलोड केलं पी एन जी, तर त्यात काही ताण नाही घ्यायचं भावांनो. त्यानंतर सेकंड पी एन जी अशा प्रकारे ॲड केलेली भावांनो आपण बघू शकतो तुम्ही. एकदम खतरनाक होणार आहे भावांनो आजचा व्हिडिओ. फक्त भावांनो व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं भावांनो. तुम्हाला सर्व मटेरियल फ्री असणार आहे भावांनो. बघू शकतो तुम्ही एकदम नाद खतरनाक खतरनाक तुळशीचा अशा प्रकारे आपण फोटो घेतलेला आहे, ते पण प्रिंटरेस्ट ॲपवरूनच घेतलेला आहे भावांनो. बघू शकता तुम्ही. त्यानंतर हा इन्फिनिटीचा तेवीस नंबरचा फॉन्ट आहे भावांनो. बघू शकता आपलं युनिक कोडमधून केलेलं आहे भावांनो हे, म्हणजे टायपिंग आपण तुम्हाला पी एल पी फाईलमध्ये म्हणजे भेटूनच जाईल भावांनो. आणि पी एन जी पण भेटणार आहे भावांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. त्यानंतर ब बघू शकता एकदम नाद खुळा भावांनो. बघू शकता क्वालिटी तुम्ही. त्यानंतर बघू शकता याच प्रकारे ॲड केलेलं आहे आपण. त्यानंतर समोरची पी एन जी बघू आपण. त्यानंतर या अशा प्रकारे मी एक क्रिएट करून घेतलेलं आहे भावांनो. जर का भावांनो याच्यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे ह्यो पण इन्फिनिटीचा तेवीस नंबरचा फॉन्ट आहे भावांनो, खालचा मी यूज माझ्या नावामध्ये यूज केला भावांनो. त्यानंतर तुमचा जो काय लोगो वगैरे असेल ते ॲड करून घ्यायचा भावांनो.
बघू शकता भावांनो, एकदम नादखुळा सिनेमॅटिक बॅनर असणार आहे भावांनो. या अशा प्रकारे रेडी झालेलं आहे भावांनो. भावांनो सेव्ह करताना इथून अल्ट्रावर सेव्ह करायचं आहे भावांनो आणि सेव्ह करून घ्यायचं भावांनो तुम्हाला गॅलरीमध्ये, आणि एकदम क्वालिटी लॉस होणार नाही भावांनो. चला तर भावांनो, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग.